नमस्कार, आज आपण आलो आहे सोनाई बाळा ही लेणी पाहण्यासाठी. गाव विरोळी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी असणारी ही घनदाट जंगलात व दरीमध्ये असणारी ही लेणी आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी येण्याचा मार्ग खूप खडतर आहे. स्थानिक लोकांना सोबत असेल तरच या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा व या ठिकाणी जंगली प्राण्यांची खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे. तर येत असताना सावध या, काळजीपूर्वक या. महत्त्वाचं म्हणजे ग्रुपसोबत या, एका दोघांनी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये. पण आता या ठिकाणी गाडी लावली, समोरच्या त्या ठिकाणी लेणी आहे. जाण्याचा जो मार्ग आहे आपणाला असं खाली उतरायचं, इथनं खाली उतरायचे असं व या ठिकाणी उतरून समोरून आपणाला त्या लेणीपर्यंत जायचं आहे. आजोबा हे आपल्या सोबत येत आहेत. हे घर आहे, ह्याच्या या झाडापाशी आपण गाडी लावली व खाली उतरलो आहे आपण आता आणि अशा रस्त्याने जात आहे लेणीच्या दिशेने. इथून रस्ता आहे, डोंगरच्या कडेकडेने आपल्याला खाली उतरायचे आणि नंतर त्या बाजूला जायचे. जंगली कोणकोणते प्राणी आहेत?
इकडे हरणं, डुकरं, मोर आणि बिबटे.
हां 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 आणि कोल्हे बी आहेत ना?
कोण इकडे नाही, आपल्याकडे नाही आहेत चौथी.
तरच
तर
ती समोर शेती आहे, परंतु गावकरी या ठिकाणी भीतीमुळं आज शेती पूर्ण पडून ठेवली आहे. बागायती शेती आहे तिथं. आता आपणाला ह्या अशा रस्त्याने खाली उतरायचे. समोरचं त्या ठिकाणी लेणी आहे. वाट जी आहे ही अवघड वाट आहे, घसारा आहे. आजोबा येतात. खाली वाडा दिसतोय आता. आता आपण खाली उतरतोय आता पूर्णतः या लेणीच्या जवळ. लपायला चान्स आहे त्याला. हा, खाली दऱ्यामध्ये सहसा कोणी येत नाही. हा, एक 20 मिनिटाची ही अवघड बोलू शकतो अशी घसाऱ्याची वाट पार करून आपण आता या खाली ओढ्यामध्ये पोचून गेलो. अतिशय सावध आणि काळजीपूर्वक या इथं सोनाई बाळा लेणी. आता दुपारचे जवळपास 2 वाजत आले आहे आणि या ठिकाणी ऊन बिलकुल नाही. हे बघा, ही लेणी वरती चढायची आता आपणाला आणि या ठिकाणी खूप मोठा हा धबधबा. लेणीपाशी पोचून गेलो.
ही लेणीवरती चार कप्पे तिकडे साईडला, ते बघू. मगाशी आपण त्या ठिकाणावरून लेणी पाहिली होती, आता खाली या लेणीपाशी पोचून गेलो. आपण आता लेणीमध्ये पोचून गेलो आहे. हे पाहू शकतो या लेणी आहेत ह्या. आता आतमध्ये आपण एकदा जाऊन पाहू.
हां,
आतील बाजूस या ठिकाणी काय
या बा तिथं असे
एक इथं मूर्ती मूर्ती इथं.
पूर्ण येते. हां, मूर्ती ही पोरं आहे.
हां,
ते काय
लेणीच्या आपण आता आतील भागात या लेणीमध्ये आपण आता आलो आहे आतमध्ये. त्याचा भाग असा आतमध्ये या मूर्ती आहेत या प्राचीन. कोणकोणते आहेत काका या? सोनाई बाळा ना?
सोनेबाई,
सोनाई कोणती? ही
सोनाई ह्या तीच.
ही सोनाई, ही बाळा आणि ही मुलगा.
हा, ही पोर मूर्ती
सोनाई बाळा लेणी आहे सावधीचे इथं. खूपच सुंदर इथं पाहू शकतो. इथं मानवी मुखवटा हे या ठिकाणी पूर्ण मूर्ती असणार, पूर्वी कोरलेलं आहे.
कोरलेला
या बाजूला आहे, तसेच त्याही बाजूला असणार, याही बाजूला असणार, परंतु आता हे नष्ट झाले इथले. इथून पाहिलं तर हे आपल्याला असं दिसतंय. सुंदरशी बाहेरच्या बाजूस आपल्याला या ठिकाणी महादेवाची पिंड पाहायला भेटते.
झाली
समोरच्या बाजूस ती विहीर पाहायला भेटत आहे. त्या विहिरीपाशी आपण थोडं पुढे हे घर आहे, या घरापाशी आपण गाडी लावली आणि या अशा घसाऱ्याच्या रस्त्याने थोडा तीव्र उतार आहे आणि घसारा आहे, काळजीपूर्वक यायचं आहे त्या ठिकाणावरून. व या अशा या दरीतून ओढा या व ह्या ओढ्यामधून आपण आता या लेणीपाशी पोचून गेलो. लेणीमध्ये आल्यानंतर प्रथम आपणाला हे दोन खांब पाहायला भेटत आहेत, परंतु आता हे खांब पडले आहेत, दोन्ही बाजूला दोन आहेत व या ठिकाणी एक महादेवाची पिंड पाहायला भेटते.
पडली.
पिंडीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर लगेच आपणाला आतील बाजूस या ठिकाणी एक ही खांब पाहायला भेटतो, हा मोठा खांब पाहायला भेटतो. तसेच याही बाजूला हा कोरीव खांब पाहायला भेटतो. या खांबावर पाहिलं तर आपणाला कोरीव खांब पाहायला भेटत आहे. आता आपण पुन्हा एकदा या लेणीची सफर करू. हे पाहू शकतो या ठिकाणी या बाजूला एक मूर्ती आहे, त्याही बाजूला मूर्ती असावी, परंतु ती मूर्ती सध्या नष्ट झाली आहे, नाही तिथं. व आतमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी ही देवीची मूर्ती अशी पाहायला भेटत आहे. समोर पाहू शकतोय. खूप काळजीपूर्वक आतमध्ये आला तर या, कारण या ठिकाणी पाहिलं तर समोर बघा वटवागळ, चंगाधर. चला आता आपण बाजूचे जी लेणी आहेत ती पाहू आणि खाली उतरण्यास सुरुवात करू.
कोरिया जायचो,
हो,
कोरियाला जायचो.
लेणीमधून आजोबा खाली उतरतायत. ही लेणी आणि या बाजूला तीन आहेत, परंतु त्या अर्धवट कोरलेल्या आहेत व त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी लेणी कोरायला सुरुवात केली व दिवस उगवला, त्याच्यामुळे त्या अर्धवट सोडून देण्यात आल्या आहेत. आणि ही मुख्य लेणी आहे, ही मुख्य लेणी आपली. जेवण केलं आणि आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. चला परतीच्या प्रवासाला लागू. तोय आपल्यामुळं ही गुरं चारणारी, शेळ्या चारणारी खाली घेऊन आली. आता आपण सरळ जाऊ आणि वरती निघू. आता मग अशी या इथून आलो तो खाली. जास्त लोक असल्यानंतर काहीच भीती नाही, परंतु एक दोघं असल्यावर खूप रिस्की. आपणाला सरळ जायचं आहे बघा या अशा वाटेने. बाहेर तर आलोय बऱ्यापैकी आपण आता. हे बघा झाडे, लेणी बघा ह्याच्या पलीकडच्या बाजूचे आहेत. ह्या पूर्ण आपण असं आता आलोय वाड्यामधून. आजोबा येत आहेत. समोरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यानेच आपण ज्या मागाशी खाली उतरलो त्याच रस्त्याने पुन्हा वर जा. आम्ही या वड्यातून इथं आलो होतो व इथून वर येतोय. अवघड रस्ता आहे, घसार आहे, मुरमाड आहे, पाहू शकते आपण असं. फायनली हा अवघड टप्पा चढून वर आलो आहे. आपण सुरुवात त्या घरापासून खाली केली व तिथून या अशा रस्त्याने खाली उतरलो व वड्यातून लेणीपर्यंत गेलो. आणि आता बघून पुन्हा ह्या दुसऱ्या वाटेने वर आलो. या वाटेने येऊ नका, अवघड वाट आहे. मगाची जी वाट होती ती सोपी आहे. आपण पुन्हा वर पोचून आलो आपल्या गाडीपाशी. त्यांनी पाहून पूर्ण अप्रतिम, खूप सुंदर. या ठिकाणी गाडी लावली आपण व ह्या रस्त्याने खाली उतरलो, तिथं गेलो, शेळ्या चरतायत तिथं व तिथून खाली उतरलो व असंच खाली उतरून वड्यापाशी गेलो आणि त्या समोरच्या बाजूस तिथं लेणी. आणि जाताना आपण चुकीचं गेलो, कारण या वड्यातून आपण पुढे गेलो व इथून वर चढलो. तर ज्या रस्त्याने आपण गेलो त्याच रस्त्याने पुन्हा आलो तर आपणाला जास्त अडचण होणार नाही. तो रस्ता खूपच अवघड आहे, घसारा आहे.